maratha आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या संदर्भातली महत्वाची बातमी. आरक्षण दिलं नाही तर सरकारला घाम फोडल्याशिवाय राहणार नाही असा सज्जड इशारा जरांगे पाटलांनी सरकारला दिलेला आहे. तसंच माझ्या खांद्याला खांदा लावून तुम्ही देखील लढा असं jarangpatil यांनी maratha समाजाला आवाहन केलेलं आहे. राजकारणी स्वार्थासाठी फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत, मात्र आरक्षण दिल्याशिवाय सरकारकडे पर्याय नाही असं महत्वाचं विधान देखील जरांगे पाटलांनी केलेलं आहे. दरम्यान धाराशिवमध्ये आज जरांगे पाटलांची सभा झाली. या सभेनंतर व्यासपीठावरच डॉक्टरांनी जरांगे पाटलांची तपासणी देखील केलेली आहे.
आरक्षणापायी आपल्या लेकराचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला लागलंय. गाफील ना करावं. सरकारने जर मराठ्यांना आरक्षण नाही दिलं त्याला घाम फोडल्याशिवाय नाही सोडायचं. राजकारणी त्यांच्या स्वार्थासाठी आपल्यात फूट पाडतील. त्यांना माहिती झालंय हा पोरगा मॅनेज होत नाही.